आज आपण बनवतोय अगदी रसरशीत असा बहुगुणी आवळ्याचा चटपटीत मोरावळा. करायला अगदी सोपा असा हा मोरावळा आहे. चला तर मग पटकन सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे पहा, हे अर्धा किलो मी आवळे घेतलेले आहेत. स्वच्छ धुवायचे आणि त्याला नंतर एका कॉटनच्या कपड्याने छान असे हे पुसून घेतलेले आहेत. थोडंसं उन्हामध्ये वाळवून घेतलं तरी चालेल, म्हणजे जेणेकरून ह्यामध्ये पाण्याचा अंश अजिबात राहता कामा नये. तर हे असे आवळे मी छान असे उन्हामध्ये थोडे वाळवले आणि कपड्याने असे पुसून घेतलेले आहेत. आता आपण हे किसणीने किसून घेऊया. तर आता इथे मी हे सगळे आवळे असे किसून घेणार आहे. हिवाळा सुरू झाला की भरपूर प्रमाणात आवळे यायला लागतात. तर असा आपण हा मोरावळा एकदा करून ठेवला तर आपल्याला वर्षभर खाता येतो. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, व्हिटॅमिन सी तर अगदी मुबलक प्रमाणात असतं, जे आपल्या केसांच्या वाढीसाठी, आपल्या त्वचेसाठी खूप खूप उपयुक्त आहे. त्यामुळे हा आवळ्याचा मोरावळा आपण फक्त दररोज एक चमचा जरी खाल्ला तरी तो आपल्यासाठी खूप गुणकारी आहे. तर इथे पहा, हे सगळे आवळे मी आता अशा प्रकारे किसून घेते. सगळे आवळे आपले असे किसून झालेले आहेत आणि ह्यातल्या बिया अशा बाजूला काढून ठेवलेल्या आहेत. आणि आता ह्यासाठी अर्धा किलो आपले आवळे आहेत, तर त्यासाठी मी चारशे ग्रॅम इतका गूळ घेतलेला आहे. गूळ थोडासा बारीक करून किंवा किसून आपल्याला घ्यायचा आहे. आता काय करायचं, एक कढई आपल्याला घ्यायची आहे आणि त्यामध्ये हा सगळा किस आपल्याला घालून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे आणि त्यामध्ये हा सगळा किस आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर इथे पहा, सगळा आवळ्याचा किस मी ह्या कढईमध्ये घालून घेतला आहे. आता यानंतर आपल्याला आपण जो चिरून घेतलेला गूळ आहे, बारीक करून घेतलेला, तो सगळा ह्यामध्ये घालायचा आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता, पण आवळा चवीला थोडासा आंबट तुरट असतो, त्यामुळे चारशे ग्रॅम इतका गूळ अगदी परफेक्ट आहे. ह्यापेक्षा थोडासा जास्त घेतला तरीसुद्धा चालेल, पण कमी घेऊ नका. तर इथे पहा, हा सगळा गूळ आपण यामध्ये घालून घेतला आहे आणि चमच्याने असं हे सगळं मिश्रण आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे. तर आता इथे हे सगळं मिश्रण मी चमच्याने हलवून घेते. गॅसची आच आपल्याला अगदी बारीकच ठेवायची आहे. गॅस आपल्याला कुठेही जराही मोठा करायचा नाही, नाहीतर मग तो तळाला लागू शकतो. एक दहा मिनटं आपल्याला असं चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, म्हणजे आपला गूळ छान असा यामध्ये वितळेल. तर इथे पहा, दहा मिनटं झालेली आहेत आणि आता गूळ छान आपला वितळायला सुरुवात झालेली आहे. हा आवळ्याचा किस असा गुळामध्ये छान आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर आता आपला गूळ हा पूर्णपणे वितळला आहे. आता यामध्ये घालायची एक दोन चार लवंगा आपल्याला घालायचे आहेत आणि दोन दालचिनीचे तुकडे घालायचे आहेत. यामुळे ना ह्या मोरावळ्याला छान असा स्वाद येतो. तर इथे पहा, लवंग आणि दालचिनी घातल्यानंतर सुद्धा चमच्याने एकदा हलवून घेतलं आहे आणि आता थोडंसं मीठ घातलेलं आहे, म्हणजे पाव चमचा आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि आता इथे मी ही एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालते. ही अजिबात तिखट नसते, फक्त रंगाकरता आपल्याला ही घालायची आहे. तर एक लहान चमचा मी काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे, यामुळे आपल्या मोरावळ्याला छान असा अगदी रंगसुद्धा येणार आहे. तर आता आपली ही मिरची पावडर जी घातली आहे ती छान अशी चमच्याने आपल्याला ह्यामध्ये एकत्रित करून घ्यायची आहे. गुळाला बघा छान असं पाणी सुटलेलं आहे, गूळ आपला पूर्णपणे ह्यामध्ये वितळलेला आहे. तर आता परत पुन्हा दहा मिनटं झाली आहेत, गूळ आता पूर्ण आपला वितळला आहे आणि त्यामधलं पाणी आता सुकायला सुरुवात झालेली आहे. गॅस आपण मंद आचेवरच ठेवलेला आहे आणि इथे पहा आता आपलं हे पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि आता आपला हा मोरावळा होत आलेला आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये थोडीशी पाव चमचा वेलची जायफळची पूड घालायची आहे आणि असं चमच्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. रंग पहा तुम्ही अगदी किती मस्त असा सुरेख आलेला आहे. आता ह्यापेक्षा जास्त आपल्याला शिजवायचा नाही, कारण काय होतं थंड झाल्यावर गूळ आकसतो आणि नंतर तो थोडासा कडक होऊ शकतो. त्यामुळे असा आपल्याला जर रसरशीत मोरावळा हवा असेल तर आपल्याला इथेच गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आता इथे मी हे काचेच्या बाउलमध्ये काढून घेतलं आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असा चटपटीत आपला मोरावळा तयार झालेला आहे. रंग पहा किती अगदी सुरेख आला आहे.
एका हवाबंद बरणीमध्ये हा व्यवस्थित असा साठवून ठेवायचा आणि रोज एक एक चमचा खायचा. तर तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.